दोन हजार चौदापर्यंत माझ्या आयुष्यात कुठल्याही दारूचं व्यसन नव्हतं. खूप प्रामाणिकपणाने जगणारा मुलगा, समाजामध्ये खूप इज्जत अशी कमवून मी ठेवलेली होती. पण कुठेतरी एकाकी निरा निराशा थोडीशी मनामध्ये आली, कुठेतरी मत कुटुंबामध्ये मतभेद झाले आणि कुठेतरी एन्जॉय म्हणून दारू आयुष्यात आली. कुठेतरी कधीतरी पिणारा हा मुलगा मग त्या दारूशिवाय त्याला जगणंच मुश्किल झालं आणि त्याची सकाळपासून जी दारू चालू झाली.
प्रेक्षक हो, तुमच्या भेटीला आज घेऊन आलो नवीन विषय. आज पंचवीस डिसेंबर या निमित्त आज सहजच मेंढी तालुका सिन्नर जिल्हा नाशिक या ठिकाणी वसलेलं नवोदय व्यसनमुक्ती व मानसिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी घेतलेली मुलाखत तुम्हाला नक्कीच आवडेल.
नमस्कार, मी साधारणतः दोन हजार वीसमध्ये या सेंटरमध्ये मला घरच्यांनी ॲडमिट केलं गेलं, कारण माझ्या दारूमध्ये पूर्ण कुटुंब मी रस्त्यावर आणलं होतं. त्याच्यामध्ये खूप नाचक्की झाली होती, समाजातली इज्जत हरवली होती आणि मला व्यसनमुक्ती केंद्रात आणल्यानंतर कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर ह्या गोष्टी समजल्या का आपण दारूमध्ये आपल्या स्वतःच्या आयुष्याची किती बरबादी केली, स्वतःचं किती नुकसान करून ठेवलं. या गोष्टींचा हळूहळू उलगडा झाल्यानंतर थोडीशी एक नवीन जीवन जगण्याची अपेक्षा मनामध्ये धरली आणि त्या पद्धतीनं आमच्या मधुकर गीते सरांनी ज्या लेक्चरच्या माध्यमातून आम्हाला जे प्रबोधन केलं त्यानुसार आम्ही जगण्याचं ठरवलं आणि ते जगता जगता थोडंसं काम माझ्या हातात दिलं आणि ते काम देता देता आता जवळजवळ नव्याण्णव टक्के काम मी या सेंटरचं सांभाळतो. आणि हे जगत असताना ह्या गोष्टीचं असं आठवणी येतात का मी ज्यांच्याबरोबर व्यसन करायचो, ज्या मित्रांबरोबर व्यसन असायचं, दारू प्यायचो, त्याच्यातला एक एक मित्र या समाजातून निघून गेला आणि मी आज जिवंत आहे. आणि ते जिवंत म्हणजे मला ह्या नवोदय व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जी चालना भेटली, जगण्याची जी उमेद भेटली, जे हरून बसलो होतं ते मिळ मिळालं आणि असं तो आनंद आज सांगताना खूप मनाचं भरून आलेला आहे. आणि असं समजतो की मला जे आयुष्य माझं कुटुंब आणि ह्या नवोदय परिवारामुळे हे चार वर्षाचं आयुष्य मला एक्स्ट्रा मिळालेलं आहे. आणि आज एक ही मानसिकता आहे की ह्या व्यसनमुक्ती केंद्राशी जोडून राहायचं आहे ज्या शेवटच्या क्षणापर्यंत, आणि ते मला जोडून पण ठेवलेलं आहे, त्याच्यापासून मला कुणीही दूर लोटत नाही आणि हीच अपेक्षा शेवटपर्यंत माझी असेल. आज खूप छानपैकी आयुष्य जम जगतोय मी. माझ्या माझ्यावर जे कर्ज होतं, जे कर्ज करून ठेवलं होतं, समाजात जी इज्जत घालून ठेवली होती दारू दारूमुळे, ते आज खूप छानपैकी सर्वस्वी मला थोडं थोडं सगळं मिळत चाललेलं आहे आणि अजून जास्त काही अपेक्षा नाही.
तुम्ही अगोदर काय करत होता, म्हणजे शेती किंवा काय व्यवसायात होते तेवढं सांगा.
सर, साधारणतः मी नव्याण्णवमध्ये माझी शाळा सोडली होती. शाळा सोडल्यानंतर मी मोलमजुरीचे कामं करायचो. दोन हजार चौदापर्यंत माझ्या आयुष्यात कुठल्याही दारूचं व्यसन नव्हतं. खूप प्रामाणिकपणाने जगणारा मुलगा, समाजामध्ये खूप इज्जत अशी कमवून मी ठेवलेली होती. पण कुठेतरी एकाकी निरा निराशा थोडीशी मनामध्ये आली, कुठेतरी मत कुटुंबामध्ये मतभेद झाले आणि कुठेतरी एन्जॉय म्हणून दारू आयुष्यात आली. कुठेतरी कधीतरी पिणारा हा मुलगा मग त्या दारूशिवाय त्याला जगणंच मुश्किल झालं आणि त्याची सकाळपासून जी दारू चालू झाली. पण दारूमध्ये असं नव्हतं का मी कामच बंद केलेलं होतं, पण दारू तेवढीच पित होतो का त्याच्यातून माझा एक रुपयाही शिल्लक राहत नव्हता. त्याच्यापेक्षाही माझं कर्ज होतं. मग त्याच्यामध्ये कुटुंबात वै वैयक्तिक मतभेद, वादविवाद, त्याच्यातून तोडफोड या सर्व गोष्टी माझ्या आयुष्यात चालल्या होत्या. त्याच्यामध्ये मी कामं एक असं कोणतंच केलेलं आहे असं काहीच नाही, पण स्वतःचा कोणताच गुण मला समाजाला दाखवता नाही आला. आणि आत्ता मी समाजाला या व्यसनमुक्ती केंद्रामुळे माझ्यातून जे आहे कर्तृत्व जे आहे ते सिद्ध करण्याची ताकद मला इथे मिळालेली. पण तिथं मी फक्त जे काम करायचो का माझी एक अपेक्षा असायची का आज आपल्याला संध्याकाळची दारू कोणत्या कामातून भेटेल, मजुरी केल्यावर भेटेल का कोणाच्या हाताखाली वेल्डिंगचं काम केल्यावर भेटेल का कोणाची शेती केल्यावर भेटेल. कदाचित कोणाची तरी शेती वाट्यानं जर धरली तर त्याच्यामध्ये काम करता करता ती शेतीतलं पीक कसं जायचं, दारू प्यायची अपेक्षा असायची. मग ते काम पिकाकडे लक्ष नाही द्यायचं, मग कोणाच्या तरी मजुरीनं जायचं, तिथून शंभर दोनशे रुपये कमवून आणायचे, मग संध्याकाळी आपण पाणी भरू अशी अपेक्षा ठेवायची. पण नशेमध्ये त्या गोष्टीकडे दुर्लक्ष व्हायचं. असं सर्व नशेमध्ये खूप नुकसान करून ठेवलेलं आहे. आता तसं काही नाही. आत्ताही मी क्षेत्र भरपूर सात आठ शक एकर क्षेत्र वाटलं नाही माझ्याकडे आत्ता. त्याच्यामध्ये मी व्यसनमुक्तीचंही काम बघतो, त्याच्यानंतर माझं फॅब्रिकेशनचंही काम चालतं. आज एवढे कामं असतानाही कुठल्याही मनावर ताणतणाव नाही आहे. पण तेव्हा थोडंसं मुबलक काम असतानाही ताणतणाव असायचा. अपेक्षा एकच असायची की संध्याकाळी आपल्या खिशात दोनशे रुपये पाहिजे. आणि एक शेवटचं माझं तुमच्या यूट्यूब चॅनलला सांगणं एक आहे की माझ्या समाजामध्ये माझ्यासारखे असंख्य मित्र अशी या आजाराने बेजार झालेली आहे, तर त्या ह्या आजारावर ट्रीटमेंट घ्यावी अशी माझी अपेक्षा तुम्ही यूट्यूब चॅनलमधून करावी अशी माझी अपेक्षा आहे.
खूप छान. नक्की नक्की आम्ही त्यासाठीच हा प्रयत्न केला आहे.
फक्त बस.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि मुलाखत दिली त्याच्याबद्दल.
धन्यवाद सर.